अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण महिना हा सुरू होणार आहे. हा महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. हा महिना भगवान शिवशंकराच्या पूजेसाठी समर्पित केला जातो. या महिन्यामध्ये करता येणाऱ्या व्रतामुळे वातावरणामध्ये एक पवित्रता येते. वातावरण हे पवित्र होते आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्ती मिळते असंही म्हटलं जातं. आणि यामुळे या काळात कुलदेवीची पूजासुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. कुलदेवीची पूजा केल्याने आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये फळ हे मिळत असतं. महादेवाची मनोभावी पूजा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. तसेच श्रावणातील या सणामुळे आपापसातील संबंध दृढ होतात असंही सुद्धा म्हटलं जातं. सर्वत्र आनंद उत्साहात साजरा केला जातो. हा श्रावण महिना आहे म्हणून याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. याशिवाय पुराणामध्ये सांगितलं आहे की देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीनं आपल्या दैवत शिव शंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत वैकल्य केले आणि उपवास साधने शंकरांना प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या कडक व्रतामुळेच भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला होता. त्यामुळे धार्मिक दृष्टीनेही श्रावण महिना जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि खूप पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर हे आपल्या सासरी जात असतात, त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची संधीही मिळत असते आणि त्यामुळेच याच काळात शिवशंकर पृथ्वीवरती येतात असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना नेहमी साजरा करण्यात येतो. हा सर्वाधिक पवित्र महिना मानण्यात आला आहे. म्हणूनच या महिन्यामध्ये करण्यात येणाऱ्या व्रताचे चांगले फळ आपल्याला मिळत असते. हा श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला काही याचे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत. जसं की मी या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत, पाहिला नसेल तर ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आपले अडलेले कामं, आपण खूप काही कामासाठी मेहनत करतो पण आपली एखादी जे काम आहेत ते अडलेले राहतात, ते आपले पूर्ण होत नाहीत. आपण त्याच्यासाठी खूप कष्ट मेहनत करत असतो. तर त्यासाठी मी एक अत्यंत साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला. हा उपाय तुम्हाला सेवा ही तुम्हाला महिनाभर करायची आहे, कशी करायची आहे काय नाही त्याबद्दल संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्हीही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या शास्त्रामध्ये काही अशी काही झाडं आहेत, त्या झाडांना खूप मान्यता देण्यात आलेली आहे. जसे की पिंपळाचं झाड, बेलाचं झाड, शमीपत्र ह्या झाडांना खूप, वडाचं झाड या झाडांना खूप मान्यता आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय आपल्या बेलाच्या झाडाच्या खाली करायचा आहे. आपल्या दररोज पहिल्या श्रावण सोमवारपासून हा उपाय आपल्याला ही सेवा आपल्याला द्यायला सुरुवात करायची आहे. आपली कितीही अडलेली कामं असो ते कामं आपले मार्गी लागतील. या तुमची जे काही समस्या आहे, तुम्ही ज्या काही समस्यासाठी हा उपाय करता ते सुद्धा तुमचं काम पूर्ण होईल एका महिन्यामध्येच. तुम्हाला काय करायचं आहे, दररोज आपल्याला सायंकाळी एक दिवा घ्यायचा आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तिळीचं तेल टाकायचं आहे. तिळीचे तेल नसेल तर तुम्ही आणून ठेवा, तुम्हाला दररोज तिळीचा तेलाचा वापर लागेल. नसेल तर आणणं होत नसेल तर मग तुमच्या घरी जे आहे ते तेल टाका, पण पहिलं ऑप्शन आहे ते तिळीचं तेल घ्यायचं आहे. त्या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात तुम्हाला लावायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. हे दिवा घेऊन आपल्याला सायंकाळच्या वेळेला आपला बेलाच्या झाडाच्या खाली जाऊन हे दिवा आपला प्रज्वलित करायचा आहे. आपल्या पाच प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि तुमची काय जी इच्छा आहे तुम्ही या इच्छेसाठी करणार आहात ते तुम्हाला प्रार्थना करायची आहे तिथं. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय करायचा आहे. दररोज आपल्याला एक वेळ ठरवून द्यायची आहे की सायंकाळी या वेळेला तुम्हाला बेलाच्या झाडाच्या खाली तिळीचा तेलाचा दिवा घेऊन जायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. दुहेरी कापसाची वात लावून तुम्हाला दररोज हे दिवा घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडाच्या खाली जायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे शिवशंकरांना. त्यांना अतिशय हे प्रिय आहे झाड, त्यांचा वास या झाडामध्ये असतो, त्यामुळे तुम्हाला महिनाभर ही सेवा करायची आहे न चुकता. मासिक धर्म असेल तर सात दिवस सोडून द्या, परत सेवेला सुरुवात करा. कितीही तुमची अडलेली कामं असेल ते तुमची मार्ग लागतील म्हणजे लागतील, एवढा विश्वास आहे या सेवेवर, त्यामुळे ही श्रद्धेने सेवा करा. श्री स्वामी समर्थ.